श्री स्वामी समर्थ. स्वामींची नित्यसेवा कशी करावी? स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी करा ही अत्यंत सोपी सेवा. रोजच्या रोज स्वामी समर्थांची सोप्या रीतीने नित्यसेवा कशी करावी, कोणती करावी, हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्त विचारत असतात. कारण त्यांना जाणून घ्यायचं असतं की आम्हाला खूप मोठी सेवा करणे शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही कामधंद्यात व्यस्त असतो. आम्हाला दिवसा रात्री वेळ मिळत नाही. जेमतेम थोडासा वेळ मिळतो, त्यामध्ये आम्ही सेवा करू शकतो का? 10-15 मिनटे किंवा 5 ते 10 मिनिटात आम्ही सेवा करू शकतो का? तर मैत्रिणींनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, स्वामींना तुमचा एक मिनिटसुद्धा पुरेसा असतो. फक्त तो मनोभावाने आणि विश्वासाने आपण त्या एक मिनिट सेवा करायला हवी. तुम्ही 24 तास कामात असतात, दिवस रात्र तुम्ही धावपळीत असतात. या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलले तरी ती सेवा लाख मोलाची असते. परंतु मैत्रिणींनो, या लेखामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी करता येईल अशी सोपी सरळ सेवा सांगणार आहे. त्यामध्ये कोणताही जास्त टाईम तुमच्या व्यस्त होणार नाही. तर मैत्रिणींनो, रोजच्या रोज तुमच्या धावपळीच्या जीवनात सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवून तुम्ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे? तर मैत्रिणींनो, ह्या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 2 गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ जप या क्रमांकाला खूप कमी वेळ लागतो. मैत्रिणींनो, जर तुम्हाला 11 माळीसुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी करावी. 11 नाही तर एक तर तुम्हाला जमेल. त्यानंतर दुसरं म्हणजे तारक मंत्र एक वेळा बोलावा. बस तुम्हाला 2 काम करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ जप 11 माळी किंवा एक माळ आणि तारक मंत्र एक वेळेस. फक्त तुम्हाला या 2 गोष्टी तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज करायच्या आहेत. संध्याकाळी करा किंवा सकाळी ऑफिसला धंद्याला जाण्याआधी करा किंवा ऑफिसवरून कामावरून आल्यावर संध्याकाळी करा. मैत्रिणींनो, फारच सोपी आणि साधी अशी ही सेवा आहे. तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.